ही आहे चातुर्मासासाठी लावण्यात येणारी 11 पदरी वात. आषाढी एकादशी तर कार्तिक एकादशीपर्यंत दररोज ही वात तुम्ही तुपात भिजवून लावा. ह्या वातीने अखंड सौभाग्य तर लाभतंच लाभतं, परंतु जशी एकादशी वाढत जाते, एकाने दोनाने अशी एकादशी म्हणजे ती 11व्या दिवशी जी येते तशी ही 11 पदराची वात आहे. ती कशी करायची तर रेग्युलर आपली जी पारंपरिक पद्धत आहे, छान याला तांब्याला गुंडाळायचं किंवा असं सूत काढायचं, परंतु हे जुने जाणते करतात, कारण जुन्या लोकांना हे तांब्याला सूत गुंडाळून ह्या वाती करता येतात. तर आपण जे आहे तर आपल्याला ह्या वाती जमत नाही, म्हणून मग त्याच्यामधून एक काहीतरी नवीन शोध घ्यायचा आणि ते मी त्या पद्धतीनेच करते. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सूत काढलं जात आहे. आणि ही वात कशी करायची, कसे पदर मोजायचे, तर हे बघा, हे तुम्हाला दाखवत आहेत. ह्या माझ्या सासूबाई वात करतायत. तर अशा पद्धतीने 11 पदरची ही वात करायची आहे आणि दररोज एक लावायची आहे. चातुर्मासात दररोज एक वात लावलं की म्हणजे 125 वाती पूर्ण होतात. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एका वेळेलाही 125चं जुडगं लावलं तरी चालतं. हे बघा, अशा पद्धतीने कापूस पिंजला जातो, आपलं छोटा धनुष्यबाण तयार करतात. याचा डिटेल व्हिडिओ जो आहे तो मागे शिवरात्र वात जेव्हा मी केली आहे तर त्या वातीच्या वेळेला टाकलेला आहे. आणि आता फक्त तुम्हाला मी एक नवीन ट्रिकसह तुम्हाला सूत कसं काढायचं त्याचं मी सांगते आहे. तर अशा पद्धतीने अजून करून घेता येत्या. अशा वाती आपल्याला 11 पदरच्या करून घ्यायच्या आहेत. अशीच गुंडाळायची. हा जो बोटाचा पेर आहे आपला 4 बोटांमधला, तेवढंच अंतर घ्यायचं आणि दररोज एक वात तुपात भिजवायची आणि ती लावायची आहे. अशा पद्धतीने ही वात तयार झाली. ही झाली पारंपरिक वात. आता तुम्हाला मी नवीन पद्धतीने सांगते. अशा वाती करून घेतलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या आठवड्याच्या आपण अशा वाती करून ठेवायच्या. असं करून करून तुम्ही एक आठवड्याचं जुडगं जरी लावलं ना तरी चालतं, परंतु जर रोजची एक वात लावली तर त्या जेवढी एक वात 11 पदरची जळते तेवढं आपल्याला अखंड सौभाग्य लाभतं असं म्हटलं जातं. आता हा कापूस मी छान पिंजून घेतला आहे आणि ही आपली रोजची पोहे चाळायची घरातली जी रेग्युलरची चाळणी आहे ती चाळणी घेतलेली आहे आणि त्याचं थोडं सुताचा आपण धागा हे करून घेतला आणि तो ह्या चाळणीच्या छेदामध्ये असा टाकून घ्यायचा आहे. याच्याने काय होतं ते तुम्ही पुढे बघाच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रिक अतिशय उपयोगी आहे आणि पटकन होणारा असा आहे. कापूस जेवढा पाहिजे तेवढाच त्या धाग्यातून, त्या छेदामधून धागा निघतो अशा पद्धतीने आणि त्या ठिकाणी पटापट होतं. तांबा आपल्याला फिरत नाही किंवा कापूस इकडे तिकडे जात नाही, कापूस त्या ठिकाणीच राहतो आणि हवा तेवढाच कापूस या छिद्रामधून निघतो. अशी ही छान सूत काढण्याची ट्रिक आहे. जेवढा पाहिजे तेवढा लांब तुम्ही धागा काढून घेऊ शकतात. तर हे बघा, या पद्धतीने मी मस्त असा धागा काढून घेत आहे. तर अशा वाती बघा किती तयार करून झाल्या आहेत. या पद्धतीने जेवढा पाहिजे तेवढा लांब लचक धागा तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. ना तांबा शोधायची गरज, ना कुठल्या काडीला गुंडाळायची गरज.
पटकन तेव्हाच त्याच वेळेला गुंडाळायची, लगेच वात तयार करायची. तर अशा पद्धतीने कितीतरी मोठा धागा हा तयार झाला आहे बघा. आहे का गरज कशाची? कुठेच तुम्हाला हात लावायची गरज नाही, कारण चाळणीचा छेद जो आहे तो कापसाला आपल्याला धीरावा देतो. कापूस जो आहे तो त्याच्यातून जास्तीचा निघत नाही, जेवढा हवा तेवढाच कापूस निघतो. हात लावायची सुद्धा गरज नाही. नवशिकेसुद्धा ही वात करतील अशी सुंदर वात. ह्या बघा अशा पद्धतीने वाती तयार करून घेतलेल्या आहेत. या आहे आठवड्याचं एक जुडगं, तुम्ही रोजची एक लावू शकतात. जर याच्यातलं काढून तुम्ही एक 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 वात तुम्हाला पुन्हा करून दाखवते. बघा किती छान असा धागा निघतोय ह्या पद्धती. अशाच पद्धतीने तुम्हाला अजून दुसऱ्या पण वाती करता येऊ शकतात. तुम्ही ह्याच पद्धतीने 125 पदरची वात करू शकतात, बेलवाती करू शकतात. जर बेलवात कशी करायची, बेलवातीचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर बेलवात पण आपण टाकतोय. त्याच्यामुळे अशा पद्धतीने वाती तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लांब वातीचं महत्त्व प्रदीपजी मिश्रासुद्धा आपल्या कथेमध्ये सांगतात की लांब वात जी आहे तर ती आपल्या घरातल्यांचं आयुष्य वाढवते, आपल्या परिवाराचं आयुष्य वाढवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.